रीटा हाय ला श चा ने श स थेट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. तेहतीस शून्य थेट पस शून्य छ थेट स थेट सम थेट एकोण शून्य चार थेट एक्केचाळीस शून्य बे थेट त्रेचाळीस थेट चौ थेट पंचेचाळीस थेट स शून्य आठ थेट एकोणपन्नास थेट पन्नास शून्य एक थेट बाप शून्य बाप थेट त्रेपन्न थेट चौपन्न शून्य छप थेट सात शून्य आठ थेट आठ शून्य एकोण थेट एक थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक शून्य आठ एक थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक शून्य एक मिनिट पंचावन्न सेकंद शून्य एक मिनिट थेट एक मिनिट शून्य एक मिनिट एकोणसाठ शून्य दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती. थोडं काम होतं म्हणून लाईव्ह थांब थांबवली तेवढी.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा पटापट,
एक आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा पटापट पटापट.
दोन थेट ने चा श त चा ने श स थेट दोन एक आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा,
ती एकोणीस आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
थेट श न Priyanshu underscore underscore Jat underscore underscore पंचेचाळीसशे तेरा ही बटण सूचीमध्ये आहे दोन आयटम.
Priyanshu, हॅलो प्रियांशु भाई, नमस्ते नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. लंच डिनर हो गया क्या का? और कहाँ से हो प्रियांशु भाई?
चॅट पर न श थेट ती तेवीस आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करो जल्दी जल्दी. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा पटापट.
घर लागून तर मला ये.
हो हा ना, ते तेवीस लोक आहे शिशीवरती.
हा मधलं.
कमेंट करा भावा,
बारा आता पाहत आहेत एक लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. तेवीस लोक आहे शिशीवरती, बारा लोक आहे. तर सर्वांनी कमेंट करा पटापट.
पाय कसं पाय कसं घरी आहे तो.
अठरा आता पाहत आहेत एक लाईक.
लावेल बरंच.
अठरा आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी. लाईव्हला लाईक करा. चॅनलवर
अठरा आता पाहत आहेत दोन लाईक.
चाललं गेला असता उघडस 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 हे तसंच उघडस उचून आता.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अरे लावील ना माय माय.
सोळा आता पाहत आहेत दोन लाईक.
हे कसं उघडस उघडलं मग
सोळा आता पाहत आहेत दोन लाईक.
कमेंट करा सर्वांनी पटापट.
येड्या
लाईव्हला लाईक करा.
येड्या
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
माणूस भरोसा राहते.
मी लावून गेलो असतो ना, माझ्यावर भरोसा नाही का?
पा थेट
कोणती हे
मग
श Priyanshu underscore underscore Jat underscore underscore पंचेचाळीसशे तेरा ही बटण च ने थेट पा नऊ आता पाहत आहेत दोन लाईक.
जाऊ दे, मधलंच लावा ते लावलं नाही.
जल्दी जल्दी लाइक और कमेंट कीजिए. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. <coughs> कमेंट करा भावांनो.
आठ आता पाहत आहेत दोन लाईक.
जल्दी जल्दी लाइव को लाइक करें. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो.
पा आठ आता पाहत आहेत दोन लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
कमेंट करा भावांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून तरी जा.
स थेट श थेट स सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
कमेंट करा फटाफट फटाफट.
दोन आता पाहत आहेत सहा दोन थेट थेट सहा दोन आता पाहत आहेत दोन लाईक. थेट सम तुम्ही ठीक आहे.
काय तू लोक जायचं.
यूट्यूब माय.